खोपोली प्रभाग 7 मध्ये नवनवीन विकास कामे करण्यासाठी सुशिक्षित महिला उमेदवार ऐश्वर्या वैभव पाटील निवडणूक लढवणार. घड्याळ चिन्हावर मतदान करून बहुमताने निवडणूक देण्याची केली विनंती. खोपोली शहरात सर्वत्र राजकीय पक्ष व अपक्ष उमेदवारांचे प्रचार जोरदार सुरू आहेत. विविध राजकीय पक्षाचे मुख्य नेते आपले सर्व उमेदवार जास्त मतांनी विजयी होण्यासाठी खोपोलीत सभा, मीटिंग, बैठका घेऊन नागरिकांचे मत वळविण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे. तसेच प्रभागातील उमेदवार घरोघरी जाऊन नागरिकांच्या समस्या लक्षात घेत विकास कामे करण्याचे आश्वासन देताना पाहण्यास मिळत असून खोपोली प्रभाग क्रमांक 7 मधील ओबीसी जागेतून परिवर्तन विकास आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून अधिकृत उमेदवार, उच्च शिक्षित, IT engineer क्षेत्रात काम करणाऱ्या ऐश्वर्या वैभव पाटील निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आहेत. प्रभाग क्रमांक 7 मधील परिसर हा वाढत्या शहरीकरणाचा भाग आहे. नवनवीन वसाहती वाढत असून पाहिजे तसा या प्रभागात विकास कामे पूर्ण झाली नाहीत. प्रचार करत असताना नागरिकांच्या विविध समस्या उद्भवत असून अनेक समस्या सोडवायच्या आहेत व अनेक नवनवीन संकल्पना मनात ठेवून अधिकृत उमेदवार ऐश्वर्या वैभव पाटील निवडणुकीला सामोरे जाणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. प्रभाग क्रमांक 7 मधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार ऐश्वर्या वैभव पाटील आणि प्रशांत जयेंद्र शेंडे यांचा घरोघरी प्रचार सुरू असून स्थानिक मतदारांची संख्या मोठ्या संख्येने वाढताना पाहण्यास मिळत आहे. त्यांना स्थानिक रहिवासी व मतदारांनी प्रथम पसंती केली असल्याने येत्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 7 मधील मतदार मोठ्या संख्येने मतदान करतील, अशी अपेक्षा उच्चशिक्षित महिला उमेदवार ऐश्वर्या वैभव पाटील यांनी व्यक्त केली आहे. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ निशाणी समोरील बटन दाबून सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करण्याचे आवाहन खोपोलीचे ज्येष्ठ नेते विवेक पाटील यांनी मतदारांना केले आहे.
सर्वप्रथम नमस्कार. सर्वप्रथम धन्यवाद सुधाकर भाऊ घारेंना मला ही संधी दिल्याबद्दल. मी ऐश्वर्या राजेंद्र खेडकर उर्फ ऐश्वर्या वैभव पाटील, ओबीसी महिला आरक्षणेतून प्रभाग क्रमांक 7 मधून घड्याळ या निशाणीवर उमेदवारी लढवीत आहे. पदसाठी उमेदवारी यासाठी लढवीत आहे. साधारण आता आम्ही जेव्हा पूर्ण प्रभागातून फिरत होतो तेव्हा आम्ही बघितलं की डीपी रोड हा सर्वात मोठा परिसर आहे जिथे आपण स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स करू शकतो. तसं बघायला गेला तर सध्याच्या काळात खोपोलीत हा स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स नाहीये प्रॉपर, तिथे सगळे मुलं शिकू शकतात. आम्ही स्वतः कधी कधी पनवेलला ट्रेनिंगला वगैरे जातो, जर आम्हाला कुठल्या स्पोर्ट्ससाठी ट्रेनिंग घ्यायची असेल तर. त्याच्यानंतर दुसरं येतं डिजिटलायझेशन. आपल्या इथे जसं आम्ही वर्किंग आहोत तर मंडे टू फ्रायडे आपण दुसरीकडे कुठे जाऊ शकत नाही, तर नगरपालिकेचे कामं कसे होतील? तर आमच्या ऑफिस थ्रू आम्ही ते पोर्टल बनवून आम्ही इथून ती सुविधा देणार.
की घरपट्टी तुम्ही इथून भरू शकणार, पाणीपट्टी झाली किंवा बाकीचे जे काही सुविधा असतील ते आमच्या ऑफिस थ्रू तुम्हाला भेटतील तिथे. आपण बघतो की आता हा मोठा इथे आपल्या इथे डीपी रोड आहे, तर डीपी रोडमध्ये सध्या असं काही डेव्हलपमेंट झालेलं नाहीये. तर तिथे आमचं आहे की एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स करायचं आहे, जिथे सगळे मुलं जिथून संधी घेऊ शकतात सगळं शिकायची, पुढे कॉम्पिटिशन्समध्ये पार्ट घेऊ शकतात. दुसरं एक झालं की जे ओल्ड एज लोक आहेत तर त्यांच्यासाठी एक नाना नानी पार्क असावा तिथे, जिथे वॉकिंग ट्रॅक पण आपण करू शकतो, जिथे एकमेकांसोबत बोलून हसून लोक एकमेकांच्या सोबतीने कॉन्टॅक्ट वाढवू शकतात. त्याच्यानंतर आलं एक STP plant, जिथे वॉटर पोल्युशन जे होत आहे इंडस्ट्रीयल एरियामुळे ते सगळं क्लीन करून आपण लोकांना चांगलं वॉटर सप्लाय करू शकतो. माझ्या प्रभागामध्ये इथे मार्केट जे आहे तर ते फिश मार्केट आणि व्हेजिटेबल मार्केट हे आजूबाजूला आम्ही सेटअप करण्याचा संकल्पना आहे आमची. कारण बरेच वेळा आम्ही बघतो की लेडीजला ट्रेननी ट्रॅव्हल करून हे खोपोलीत जावं लागतं सगळं सामान घ्यायला. ते अजून इथे फॅसिलिटी केली गेली नाहीये, त्याकडे दुर्लक्ष केलं गेलं आहे. दुसरी गोष्ट अशी की जे पाणी तुंबतं पावसाळ्यामध्ये तर ते बाहेर काढायचा मार्ग किंवा त्याचं जे आउटसोर्स आहे तर ते अंडर वॉटर ड्रेनेज सिस्टम करून आम्ही ते करणार, त्याच्यामुळे रोड पण वाईडनिंग होणार आणि जी प्रॉब्लेम आहे ती पण विल्हेवाट. आता जेव्हापासनं म्हणजे आम्ही 18+ झालोय आणि वोटिंग करतोय तेव्हापासनं आम्ही बघतोय की कोणी येऊन हे विचारत नाही की तुमचे प्रॉब्लेम्स काय आहे. प्रत्येक वेळी लोक येतात आणि त्यांचं सांगतात की आम्ही हे करणार आहे किंवा ड्रेनेज सिस्टम किंवा रोड करणार आहे. पण ते जर दोन गोष्टी सोडल्या तरी बरेच प्रॉब्लेम्स असतात जे लोक फेस करतात. तर त्याच्यानंतर आमची संकल्पना फ्युचरमध्ये अशी आहे की एक कन्सेप्ट असणार हॅलो वॉक विथ नगरसेवक. त्याच्यामध्ये एव्हरी मंथ आम्ही प्रत्येक एरियामध्ये एक छोटी मीटिंग घेणार. मंथमधून एक विकेंड द्यायला फारसं काही जड नसतं. तेव्हा आम्ही बोलण्याच्या ऐवजी आम्ही लोकांना विचारणार की तुमचे प्रॉब्लेम्स काय आहे आणि ते जास्तीत जास्त सोडवण्याचा आमचा प्रयत्न असेल. 100% नाही पण 50% तरी आम्ही ते सॉल्व्ह करणार. जर आपण आता बघायला गेलो तर डीपी रोड किंवा या प्रभागामध्ये इंग्लिश मीडियम स्कूल्स खूप झालेले आहेत. तर आमचा कन्सेप्ट असा असेल की जे मराठी माध्यमिक शाळा आहे तर ते जास्तीत जास्त डेव्हलप करण्याचा आम्ही ट्राय करू की ज्या करून जे साधारण लोक आहेत ते सुद्धा एकदम चांगलं शिक्षण घेऊ शकतात. शिक्षण घेऊन जसं मी आता नोकरी करतेय, मी स्वतःच्या पायावर सक्षम आहे, तसंच बचत गटा थ्रू मी बाकीच्या महिलांना सुद्धा सक्षम करायचा पूर्ण प्रयत्न करणार आहे. नगरपालिकेचे वेगवेगळे योजना असतात, जसं लघु उद्योग झालं, त्यामार्फत मी त्यांना त्या योजना देऊन त्यांना एज्युकेट करून की ही योजना कशासाठी आहे ते करून ते राबवण्याचा पूर्ण प्रयत्न. जेव्हा प्रचार रॅली करत होतो तेव्हा समतानगर झालं किंवा तांबडीचा परिसर झाला, तिथे आम्ही बघितलं की घराच्या ज्या कंडिशन्स आहेत तर त्या थोड्या डिफिकल्ट होत्या. तर तिथे माझे मिस्टर जे वैभव विवेक पाटील आहेत, तर ते जसं प्रधानमंत्री आवास योजना राबवतात, तर त्यांच्यामार्फत आमचा एक संकल्पना असेल की आम्ही त्यांना जितके घरं देण्यात येतील त्या योजने थ्रू आम्ही ते पहिले, सगळ्यात पहिले ते पार पाडणार आहेत. नमस्कार, मी माझ्या प्रभागातील मतदारांना ही विनंती करेल की खोपोलीच्या सर्वांगीण विकासासाठी परिवर्तन विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर सुनील गोटीराम पाटील व प्रभाग क्रमांक 7चे उमेदवार प्रशांत शेंडे व मी ऐश्वर्या राजेंद्र खेडकर उर्फ ऐश्वर्या वैभव पाटील या सर्वांना बहुमतांनी विजयी करा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ या चिन्हावर सर्व मतदारांनी बटन दाबून आम्हाला सर्वांनी बहुमतांनी विजय करा, हीच आमची विनंती
मी विवेक बळीराम पाटील सर्व मत बंधू भगिनींना आव्हान करतो की घड्याळ चिन्हावर, राष्ट्रवादीचे पक्षाच्या घड्याळ चिन्हावर बटन दाबून सर्वांना बहुमताने विजयी करा.